इलेक्शन म्हणजे हा एका लोकशाहीचा उत्सव असतो तो शांततेच्या मार्गाने पारदर्शकपणे व्हावा असा सगळ्यांचाच प्रयत्न असतो मी इलेक्शन कमिशन पोलीस यंत्रणा या सगळ्यांचे आभार मानते की त्यांनी खूप तयारी ह्याची केलेली आहे आणि दिवसभरात ते शांततेच्या मार्गाने व्हावं एवढीच विनंती करते आणि प्रत्येक मतदाराला विनंती करते की त्यांनी जरूर मतदान करावं तारखे आता तेवीस तारखेला कळेल ना एक मिनिट पाच प्रश्न मला काल भारतीय जनता पक्षाने केले पाच पहिला उत्तर देते पहिला प्रश्न त्याचा आरोप आहे नाही नाही नाही, नाही, नाही। माझा एक तर ती ऑडिओ क्लिप मध्ये माझा आवाज नाही कोणी इच्छेक करावं एक दुसरा माझा या कुठल्याही संबंधात नाही आणि काय त्यांचं नाव त्रिवेदी ना त्रिवेदींनी अशी मला सांगितलं की सुप्रिया सोळेंनी बाहेर येऊन यावं मी काल रात्रीच बाहेर आले आणि आज तुमच्या माध्यमातून अतिशय विनम्रपणे मी त्रिवेदी त्रिवेदींना त्रिवेदी विनंती करते की ते म्हणेल ती जागा म्हणेल ते चॅनल ते म्हणतील तो कॅमेरा ते म्हणतील ते शहर तिथे मी येऊन मन मोकळेपणे हे स्वतः किंवा त्यांच्या पक्षाचा कुठल्याही व्यक्तीशी माझी जबाब द्यायला माझी तयारी आहे रवींद्रनाथ पाटील त्यांनी सुद्धा तोच आरोप केला की नाना पटोले आणि ना हो एक मिनिट रवींद्र पाटील कोण आहेत माझी आयुष्य म्हणून हा रवींद्र पाटील एक आय ऑफिसर आहेत आणि तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर असं सांगण्यात आलं की दोन वर्ष ते मध्ये राहून आले बरोबर दोन वर्ष ते जेल मध्ये राहून आलेले त्यांनी काही माझ्यावर आरोप केलेले आहेत एक खोटी ऑडिओ क्लिप माझ्या आवाजातली त्याच्यात आहे त्याची मी सायबर क्राईमला कालच कंप्लेन मिळते आहे तुम्हाला ती कंप्लेंटची कॉपी मिळाली आहे का हा तर काल संध्याकाळी माझ्याकडे जेव्हा ती क्लिप मीडियाच्या माध्यमातून आली मी त्याचं एक कंप्लेन ही चॅनल सायबर क्राईम ला केलेली आहे पहिला मुद्दा त्याची तुम्हाला कोणाला कॉपी हवी असेल तर मी ट्विट केलेली आहे पहिला मुद्दा दुसरा मुद्दा की मी ते झाल्या झाल्याच अमितेश कुमार हे जे पुण्याचे कमिशनर ऑफ पोलीस आहेत त्यांना मी फोन केला दोन वेळा फोन केला दोन्ही वेळा आमचं बोलणं झालं मी त्यांना काय प्रॉब्लेम हे सांगितलेलं आहे मी त्यांना एवढीच विनंती केली की बाबा माझा आवाज कोणीतरी काढून हे करत मला न्याय मिळावा त्यामुळे त्यांनी मला शब्द दिलेला आहे की ताई ते सगळं माझ्याकडे पाठवा जरूर त्याच्यातून जे खरं असेल ते बाहेर अर्थातच या जनरेटर माझा संबंधच नाहीये काही आणि तुमच्या माहितीसाठी सांगते क्रिप्टो आणि बिटकॉन आणि या सगळ्याच गोष्टींवर पार्लमेंटमध्ये सगळ्यात जास्त विरोधात कोण बोललं असेल तर ते मी बोलले झालं आता एक मी पटकन एक क्रोनॉलॉजी घेते म्हणजे तुम्हाला पण कन्फ्युजन एक नोट एक आल्या आल्या मी क्रोनॉलॉजी सांगते तुम्हाला काल संध्याकाळी माझ्याकडे ती फेक बातमी आली मी फेक बातमी आल्या आल्या लगेच मी पोलीस कमिशनरला फोन केला ऑनलाईन सायबर क्राईमला कंप्लेंट केली काल संध्याकाळी त्याच बरोबर तो प्रोसेस झाला माझ्यासाठी तो विषय संपला त्याच्यानंतर तुमच्या सगळ्यांचे फोन आले त्याच्याशी मी बोलले साडे दहा अकरा वाजता भारतीय जनता पक्षाने दिल्लीला एक प्रेस कॉन्फरन्स घेतली मला पाच प्रश्न विचारले त्या पाचही प्रश्नासाठी मी ते म्हणतील ती जागा ते म्हणतील ते चॅनल ते म्हणतील त्या प्लॅटफॉर्म मध्ये कुठेही श्री त्रिवेदी किंवा त्यांच्या कुठल्याही सहकार्याशी मी कुठेही बसायला तयार आहे कारण काय हे हास्यास्पद आहे हे सगळे आरोप तो पहिला आरोप होता त्याच्यानंतर मी माझ्या वकिलांना रात्री फोन केला आणि आज सकाळी एक क्रिमिनल दे ची नोटीस मी त्यांना पाठवली बघा तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे एक तर मी पुन्हा डिनाय करते पाचही गोष्टी खोट्या असतो पुन्हा माझा आवाज आहे आणि क्रिप्टो ह्याच्या जास्त विरोधात मी पार्लमेंटमध्ये केले मी त्या प्रोसेस त्या प्रक्रियेबद्दल मी प्रश्नचिन्ह केले ज्या प्रक्रियेबद्दल मी सातत्याने डायवर्ट करण्याचा रोहित पवारांचं अजितदा आता दिला त्यामध्ये ते म्हटले की तुमचा आवाज आहे अजित पवार काहीही बोलू शकतात रामकृष्ण आता हे भारतीय जनता पक्षाला तुम्हाला विचारला गेला आरोप खोटा आरोप भारतीय जनता पक्षाने केलाय मी त्याची कंप्लेंट केलेली आणि पोलीस यंत्रणेला केली आहे त्याच्यानंतर मी डेफॉमेशन केले त्याच्यामुळे ते जनरेट कुठून झालं कोणी तो क्रिएट केला हा प्रश्न त्याला व्हावं लागेल म्हणजे तुम्हाला तुम्ही पाहिलं तर नाही मला माहिती नाही पण एक आठवड्यापूर्वी सुधा मूर्तींचा असं झालं सुता मूर्तींचा एक व्हिडिओ ज्याच्यात लिप आणि आवाज ह्याच्यात करून की तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा वगैरे अशा काही व्हिडिओ आला होता त्याच्यात त्यांनी क्लॅरिफिकेशन घेऊन सांगितलं हे फेक आहे त्यामुळे दुर्दैव आहे की तंत्रज्ञान जेव्हा येतं तेव्हा तंत्रज्ञानचा गैरवापर करणारे काही लोक असतात तर आता मी केस केलेली आहे आणि माझा महाराष्ट्राच्या पोलिसांवर पूर्ण विश्वास आहे महाराष्ट्राचे पोलीस मला न्याय नाही नाही व्हॉईस आता आवाज तो कोणी जनरेट केला आहे हे पोलिसांनाच शोधून काढावं लागेल ना कारण ला का ना तो नाना पटोलेंचा आवाज आहे ना माझा आवाज आहे त्याच्यामुळे अर्थातच कोणी हे जे एआय जनरेटेड गोष्टी करतात त्या ए आय जनरेटेड कुठून होत आहेत त्याचा पोलिसांनी त्याचा शोध घ्यावा एवढी त्याची कंपनी ऑनरेट जे सगळं स्कॅम बाहेर आलं त्यावेळेस आपलं तत्कालीन पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता झालं होतं का नाही नाही एक तर अमिताभ गुप्तांना मी वर्षे अनेक वर्ष ओळखते याचं कारण असं अमिताभ गुप्तांची मुलं आणि माझी मुलं एकाच शाळेत गेली आहे असे अनेक पोलीस कलेक्टर असे अनेक आहेत त्यांना मी कामामुळे ओळखते आणि हे तर महाराष्ट्राचं कल्चरच आहे की आम्ही नेहमी ज्या ज्या व्यक्तीमध्ये आम्ही काम केलं एक अमिताभ गुप्ता कशाला किती नावं तुम्हाला घेऊन जाऊ